चला, काय चाललंय मग आई? आणि घरात तर आपल्या काय झालंय मलाच कळना. ही काय झालंय? ही स्टोर रूम आहे आपलं, होय आहे. जी काय खराब सराब असतं ती सगळं माल म्हणजे सामान, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, परत ही बॉक्सेस पॅकिंग करायला आपल्या लागतं ती, ही सगळं सामान आम्ही ह्या घरात ठेवतो, कारण की दुसरं घरच नाही. आईचं घर आहे ती, कुणी आलं गेलं झोपाय उठाय बसाय लागतं, बरोबर. परत हिकडली रूम शुभ्रा आम्ही सगळी, इकडं किचन आणि हे आमचं देवघर आहे. तुम्ही म्हणसान देवघर अजून आणि स्टोर रूम दोन्ही एकच आहे. तर आईंचं चाललंय ही आता एवढी ज्वारी कवा नीट करायचं हो तुम्ही?
करायचे आपले हळूहळू.
हा.
2 दिवस आहे ना.
2 दिवस आहे ना म्हणले हो का. ही फुटकी ज्वारी निघती ना? ही मात्र आहे, मात्रच म्हणतात खायला मग.
मटणे खायचा गोळ आहे.
मसनी खालचं आहे वे. हो का, इथं ज्वारी एवढी नीट केली बघा, नीट केलेली कशी वाटती. आणि इकडं तुम्ही म्हणता तुम्हाला ज्वारी किती झाली, तर ज्वारी किती झाली आहे आपल्याला?
झाल्या तीन पिशव्या.
तीन पिशव्या झाल्यात इऱ्याच्या. तुम्ही म्हणता गुळीच्या, तर गुळीच्या दोनच भरतात आणि इऱ्याच्या तीन भरतात या. आणि ही एवढं आहे म्हणले आता नीट करून घेते. तिकडं वरकुट्याला आयला जायचं होतं पण काही इलाज नाही होय. संदीप भाऊंचं घराचं काम चाललंय, कलर वगैरे द्यायचं, त्याच्यामुळं हा म्हणले होती ती, पण परत न कलर द्यायला त्यांना एक 10-12 दिवस लागतील. मग म्हणलं आता राहू द्या, परत जाईल. बघू आता त्यांना दोघांना जा म्हणते तर आई म्हणतात नको लय ट्रॅक्टर, आता ऊस जातात ना लोकांचं, त्याच्यामुळं टायली ट्रॅक्टर भरपूर असतात आणि आपणला आमच्या काय एवढी गाडी जमत नाही, जमती पण आपली थोडी थोडी होय. इथल्या इथं 10 किलोमीटर, 20 किलोमीटर.
एवढ्या लांब जमते का?
ती आईचं आणि माझं गाव, आम्ही दोघी लय लांबचं आहे होय. <laughs> आय हाय तर 125 किलोमीटरवरच्या आणि आईने सून केली 105 किलोमीटरवरची, <laughs> बराबर का हो?
मग काय.
आईचं गाव म्हणजे घोटी आहे ना, घोटी वरकुटं, ती आहे 125 किलोमीटर आमच्या हिथल्या घरा हिथनं. आणि माझं जे आहे जीवर करमाळा, ती 105 किलोमीटर भरतं. आमच्या पप्पानी सरासरी बी काढली मोजून ही करून सांगितलं होतं आम्हाला की एवढं एवढं लांब आहे तुम्ही. मग आता 20 किलोमीटर, 25, 50 ही लय झालं आप्पांना चालवायला, पण एवढ्या लांब लांब नको वाटतं आणि भीती वाटती, कसं गाड्यांचं काम असतं. ही घरच आहे, आपण आवरू एक दिवस चकाचक मस्तपैकी. आता अजून 2-4 दिवस नाही, पण 2 दिवसांनी लय म्हणजे लय खराब झालंय सगळं बॉक्स काय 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 समजून घ्या आता सगळेजण. तुम्ही म्हणता किती राडा करून ठेवलाय, तर ह्या घरात किती आवरलं तरी राडाच होतो. काही जरी आणलं ना तर बाहेर उचलून न्यायचं भ्या वाटतं, म्हणजे कुणी पण लोखंड ही काय पण असतं ना, तर कुणी पण नेण्याची शक्यता असते. शक्यतो कुणी नेत नाही, पण एखादं दुसरं कुणी आलं तर त्याच्यामुळं मग सगळं आणून घरात ठेवायचं, सगळं आणून घरात ठेवायचं, त्याच्यामुळं काय राडा होतो. असू दे. इकडं ज्वारी तुम्हाला दाखवते, उन्हाने काय दिसणार आहे. ही ज्वारी तोंड लावून का ठेवली बाप्पांनी? कालच तोंड लावले तुझे.
तुम्ही म्हणता गारट्यासारखं जर्किंग घातलंय, तर इतकं ऊन लागतंय. कपडे धुवायला आज उशीर झाला तर शुभ्राला घेऊन गेलती शाळेत. तिला शाळेची सवय लावायची, त्याच्यामुळे शनिवार होता. गेलती म्हणजे ती बाईंच्यात गेलती, तिथनं बाईंबर शाळेत गेली. मग मी तिला आणायला असतो. आता वाजले 12:30. आता गुरं पाणी पाजली. गुरं उन्हाळ्याचं खूप पाणी पितात. पाच सहा बादल्या एक एक गाई म्हटलं तरी चालतं, चार चार बादली. आणि कपडे धुवून तो का तिकडं वाळाया टाकले ते. दोन वलने भरून कपडे होती आणि जी रानातलं शर्ट असतं ती घालून धुतले असते जर झालं असतं, पण तोच धुया टाकला होता, म्हणून म्हणलं आता जर्किंगच घालावा. उकडत आहे, ऊन लय लागतं पाटणीलाही त्याच्यामुळं. तर असू द्या, चाललंय सगळं आवरून झालं. आता ती दोन खुर्च्या आहेत, तर मला वाटतं सोफा पण बाहेर काढावा आणि कूलर आमचा जरा बिघडलाय, ती नीट करून आणावा. म्हणजे वसरी चकाचक झाडून पुसून घेतली की निवांत आपल्या इथं काय पण सांडगे पापड काय पण बनवायला, सावलीला बसून कुणी आलं गेलं बसाय उठाय भारी पडतं. आता सांडगे 1 किलो, तांदळाच्या पापड्या बनवायच्या ते 1 किलो, पण जरा 2 दिवस थांबावं लागेल. काम आहे तर मग ती झालं की मग बनवू. द्या ज्यांना कोणाला पाहिजे ना, तुम्ही म्हणसान घरगुती पद्धतीचं प्युअर. आपण लोणचं पण कसं दिलं तर जात्यावर वगैरे दळून छानपैकी लोणचं. ह्या वर्षी पण तुम्हाला लोणचं भरपूर देण्याचा प्रयत्न करेल. गेल्या वर्षी बऱ्याच जणांना भेटलं नाही लोणचं आपलं, पण ह्या वर्षी नाही. ह्या वर्षी सगळ्यांनी घेऊन ठेवा स्टॉक, 5-5, 2-2, 3-3 किलो. लोणचं रोज खाल्लं तरी काही हरकत नाही, एवढं चांगलं आपलं जात्यावरलं लोणचं असतं. आणि आता लोणचंच एवढं टेस्टी असतं, ज्यांनी ज्यांनी घेतले त्यांना माहिती. तर आपलं उन्हाळा काम पण कसं असेल ही तुम्ही बघा. सांडगे वगैरे मध्ये 2-3, 5-6 किलो सांडगे केले दिले, 5-6 किलो केले दिले. ही काय ही आता आजच्या दिवस शनिवार आहे ना, तर आजच्या दिवस ह्यांना फर्स्ट शिप आहे. आता नंतर सेकंड शिप असली की मग सकाळनं व्हिडिओ काढायला आहेत मागल्या कॅमेऱ्याने, मग तुम्हाला आपण व्हिडिओ काढून दाखवू. उद्या रविवार आहे, उद्या मला बटाटे घेऊन यायचे त्या चिप्स, शाबू बटाटा पापडी, शाबू बटाटा चकली, ही सगळं पण आपल्याला करायचे 2-2, 2-2 किलो द्यायला. जे जे त्याच्या ऑर्डर पडल्यात त्या सगळ्यांच्या ऑर्डर पूर्ण करून द्यायचं. जरा लोड आहे, पण आता आज उद्या 2 दिवस थांबावं लागेल, कारण की बटाटीच नाहीत. आता आज ही आल्यावरती जायला बारामतीला जायला खूप उशीर होतो. इथल्या इथं उद्या मंडईवरून आणली ना भरपूर बटाटे, मग होऊन जाईल. सांडग्याची डाळ वगैरे आणायची, दळायची गिरणीवर, सांडगे बनवायचे, लय काम आहे अजून. आई पण आता जायचे होते तिकडं, पण आता काय होते, रद्द झालं तर मग बनवू लागायला आहेत मदत, नाही तर परत त्या तिकडं गेल्या की आणि 2 दिवस जायला एक दिवस आणि यायला एक दिवस. अशाच आपल्या सहज मामाकडे जाऊन यायच्या होत्या वरकुट्याला, पण नाही म्हणलं संदीप भाऊ म्हणलं असं तर मग परत जाते. तर खूप म्हणजे खूप उन्हाळा चालू झाला.
उन्हाळ्याची पण कामं बंद नाहीत असं तुम्ही म्हणलं तर चालेल. ज्यांना ज्यांना उन्हाळ वाळवण पाहिजे त्यांनी ऑर्डर पटापटा टाकू शकता. तुम्हाला सगळ्यांना घरगुती पद्धतीने आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही म्हणसान काय काय भेटतं मग तुमच्याकडं, तर आपल्याकडे शाबू बटाटा पापडी, शाबू बटाटा चकली उपवासाचं, परत वेपर्स, चिप्स उपवासाचे, शाबू बटाट्याचे, अजून हे तीन आयटम आहेत उपवासाचे. आणि तांदळाच्या पापड्या, कुरडया, हे आपलं सणासुदीला दोन का होईना निवदाला तळावं लागतात असं. आणि तांदळाच्या पापड्या पण एवढ्या भारी आहेत का नाही की दोन जरी तळल्या ना तरी भरपूर होतं त्याच्यावर, निवदा सकट होईल असं. दोन कुरडया, दोन पापड्या. आणि उन्हाळा वाळवण एका एका किलोत भरपूर बसतं, वाळून असतं ना ती, त्याच्यामुळे भरपूर बसतं, त्याचं काही टेन्शन नाही. ज्याला कोणाला घ्यायचे त्यांनी टाका आपल्याला ऑर्डर. व्हिडिओ मस्त असा सकाळ सकाळ काढला छानपैकी. शुभ्राला दावली असती पण शुभ्रा गेली त्यांच्यात. आल्या परत पाणी प्यायचा. हा लय खुश आहे.
कुसलंय हाय त्याला.
तरी ह्या वेळेस आईला ज्वारी करायला नाही लावलं होय. आई आमच्या आजारी होत्या, ज्वारी कराय किती ज्वारी तरी 3 पिशव्या झाली फक्त काढायला आणि खोडायला ज्वारी खूप खूप म्हणजे खूप त्रास झाला. करायला तर आम्ही तिघांनीच केली, आप्पानी ह्यांनी मी. घरचीच आमची मशीन होती, मी भरून द्यायची, हे टाकायचं आणि पिशव्या काढायचं आणि आप्पा वर चढून टाकायला, असं म्हणून तिघांनीच केली. तेवढे सालभर खायला वर्षभर. काय करायचं, बसून राहण्यापेक्षा काय ना काय केलं पाहिजे असं आईचं आप्पाचं म्हणणं असतं. रानं पण पडीक ठेवून नाही जमत होय हो. काय ना काय त्यात केलं तर चांगली रानं राहतात ना. आता तुम्ही म्हणता पण आमचं सगळं रान होती या, असं पडीक म्हणजे कुठंच नाही, सगळं आप्पा हँडल करतात एकटंच. आता आम्ही ऑर्डरीला गुंतलेलो असतो, कधी ऑर्डर कधी शुभ्रा, आई आजारी होत्या, सगळं म्हणजे सगळं मिळून गतून आल्यासारखं होतं. मधी 2 महिने आई आजारी होत्या, शुभ्रा, आई, मी, गुरं सगळं घरचं बघावं लागायचं आणि आप्पा एकटेच होतं मग रानातलं बघाय, पण काय इलाज नाही, बघत्यात, टेन्शन नाही काय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. ह्या विषयावर लय वाढवला, छान असा व्हिडिओ काढला. ज्यांना कुणाला आवडला त्यांनी लाईक करा. व्हिडिओत पहिल्यांदा तर सुचत नाही काय बोलायचं, आणि बोलायला एकदा लिंक लागली का नाही की थांबायची थांबायची भानगडच नाही. 9-9, 10-10 मिनिटाचा व्हिडिओ होतो तरी बोलणं काय आपलं संपत नाही. म्हणजे कसं तुम्ही आमची फॅमिली असल्यासारखं आम्ही तुमच्यासोबत सगळं शेअर करतो, काय चाललंय काय नाही, खाणं पिणं मस्त असं. तर आज छान अशी कांद्याची पात बनवली होती, भाकरी बनवल्या होत्या. आई अजून जेवायच्या राहिल्यात, ती पण थोडासा व्हिडिओ मी काढल कशी बनवली. आईनेच स्वयंपाक केला, मी बाहेरलं शेण झालवट वगैरे बघितलं, गुरांना खायला पाणी, कपडे भांडी, शुभ्राला शाळेत घेऊन गेलती. तिला कसं लहानपणापासून सवय लागली ना तर हुशार होत्यात मुलं मुलं मुली. छोटी जी मुलं असतात ना त्यांना शाळेची सवय एकदा लागली ना परत ती घरी थांबाय नको म्हणतात. आणि आजकालच्या शाळेत टेबल, खुर्च्या, TV, रंगीत काय पण बघायला वेगवेगळं भारी भारी, त्याच्यामुळे मुलं काय घरी राहायचं नाव घेत नाही तर जातात. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ आपला कमेंट करून सांगा.